नमस्कार आपण पाहतात सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा अण्णा मग कार्यकर्त्यांच्या भावना आपण बघितल्या की भाऊंची विकास आघाडी विकास आघाडीमधून उभा राहण्याचं काय सूचना केल्या काय सांगा नाही कार्यकर्त्यांच्या भावना ह्या मागच्या सगळ्या त्यांच्या चार निवडणुकाला त्यांना फसवलं वगैरे ज्या गोष्टी झाल्या त्याच्यावरून त्या भावना व्यक्त केल्या परंतु भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे की तो हर्षवर्धन पाटील पाटील सार साहेबांसारख्या माणसाला सोडणार नाही किंवा त्यांना वाऱ्यावरही सोडणार नाही गेल्या लोकसभेच्या यु निवडणुकीमध्ये देवेंद्रभाऊ फडणीस साहेब असतील बावनकुळे साहेब असतील यांनी त्यांना शब्द दिलेले आहेत किंवा त्यांना काही गोष्टी सांगितल्यात की आम्ही तुमचं पालकत्व घेतलं आहे त्यामुळे हर्षवर्धन पाटलावर पार्टीकडून असं काही होईल असं माझं कार्यकर्ता म्हणून माझं अजिबात त्या मत मी सहमत नाही तिकीट नाही बसलं तर भारतीय जनता पार्टीला इंदापूरमधून किंमत मोजावी लागेल तिकीट हे कुठल्या ना कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टी हा बसवण्याचा प्रयत्न करतील हर्षवर्धन पाटील साहेब यांच्यासारख्या नेत्याला वाऱ्यावर सोडणार नाही आणि ना आपण म्हणताय त्या पद्धतीने येणाऱ्या काळात जर माहितीचा जर धर्म आपल्याला पाळायची जर वेळ आली तर त्या ठिकाणी जर उमेदवार महायुतीचा जर भेटला तर त्या ठिकाणी आपण काम कोणाचं करणार हर्षवर्धन पाटलांचं काम महायुतीचं काम करणार महायुतीचा उमेदवार जो पार्टी देईल किंवा जेव्हा पार्टी सांगेल कार्यकर्त्यांना आधीच त्याप्रमाणे कार्यकर्ते काम करतील परंतु मा मी ह्याच्या जा पुढं जाऊन सांगतो आहे की हर्षवर्धन पाटलावर अन्याय होणार नाही पाटील साहेबांना पार्टी न्यायच देईल आणि त्यातनं मार्ग काढ निवडणुकीमध्ये माझं तर मत आहे की बाबा तीन नाही अजून एका दुसरे अजून दोन उमेदवार राहण्याची शक्यता आहे काही होऊ शकतं निवडणुकी म्हणजे प्रत्येकाला आता आमदार होण्याच्या रेसमध्ये आहेत सगळेच जण आणि मग तुम्ही म्हणता तीन पण माझं मत आहे अजून एका दुसरा वाढू शकतो आणि तसं झालं तर भाऊंना त्याचा फायदाच होणार आहे शंभर टक्के फायदा होईल पक्षामध्ये रसिकत चालू झालेले आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांनी अपक्ष लढावा असं कार्यकर्त्याचा आग्रह आहे आग आणि आज आपल्या विविध ठिकाणी आज कार्यकर्त्यातून संवाद मिळाव्याचं आयोजन करण्यात आले तर आपण कार्यकर्ता म्हणून आपल्याला काय वाटतं या ठिकाणी आता एक दोन महिन्यातच विधानसभेचा आचारसंहिता घोषित करतील आणि विधानसभा लागल ला असं सांगण्यात येईल प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात संभ्रम आहे की ही इंदापूर तालुक्याची जागा जे स्थानिक आमदार आहेत त्यांना सोडण्यात येईल असं प्रत्येकालाच भीती वाटत आहे त्यामुळं आता इंदापूर तालुक्यातला प्रत्येक साहेबांचा सा कार्यकर्ता हर्षवर्धनजी पाटील साहेब यांचा सा कार्यकर्ता हा प्रत्येकजण स्व सो, स्वतंत्र साहेबांनी उभं राहावं अशा अपेक्षित आहे असं प्रत्येकाचंच म्हणणं आहे उभा तर राहणारच आहे पण पक्षाने तिकीट आमची इंदापूर महाविकास आघाडी अशी एक मोठी संघटना आहे आणि या संघटनेत जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार कार्यकर्ते आहेत आणि आम्हाला अगदी ठामपणे सांग वाटतं की एवढे कार्यकर्ते आमच्या असल्याने आमचा विजयही निश्चित आहे जरी युतीने तिकीट नाही दिलं तरी आम्ही साहेबांना विनंती करणार आणि इंदापूर महाविकास आघाडीतून उभा राहण्यास त्यांना सांगणार रा आहे आमची एक टीम पक्षश्रेष्ठींकडे जाणार आहे आणि त्यांना ह्या सर्व भावना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि त्यांच्या निर्णयाची वाट पाहतो नक्कीच आम्ही ग्रामपंचायत भिगवण जर विचार केला तर आमच्या सतरापैकी सोळा साहेबांच्या विचाराचे सदस्य निवडून आलेले आहेत आणि तसं बघितलं तर आम्हाला स्थानिक आमदार जे आहेत लोकप्रतिनिधी इंदापूर तालुक्याचे यांनी आम्हाला निधीच्या बाबतीत शंभर टक्के काट मारलेली आहे आम्ही सा हर्षोधन पाटलांच्या पाटील साहेब आणि आमच्या ग्रामपंचायतच्या निधीतूनच ग्रामपंचायत बेगवनचा विकास करत आहोत तालुक्यामध्ये इतर ठिकाणी झालेल्या विकासाबद्दल आपलं हा अगदी नगण्य कुठंतरी दिसून येतो अशा पद्धतीचा विकास आहे आणि आपल्या तालुक्याला स सुसंस्कृत शिकलेला आणि तालुक्याची नस न नस माहिती असणारा आमदार असल्याने आमदार पाहिजे असल्याने आपल्याला सर्वांनाच आम्हाला हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत तुम्ही मग असे बोलताना म्हणाल की आम्ही लोकप्रतिनिधीने गुन्हे काहीच काम केलं नाही काय सांग नक्कीच बऱ्याच ठिकाणी अगदी इंदापूर तालुक्याच्या पहिल्या टोका टोकापासून शेवटच्या टोकापर्यंत आमच्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांची अशीच ओरड आहे प्रत्येक ठिकाणी विनाकारण गुन्हे दाखल झालेत विनाकारण नावं ववली गेलीत असे प्रत्येक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे या निवडणुकीला अगदी शंभर टक्के या निवडणुकीला या सर्वच गोष्टीचा वचपा निघणार आणि आम्ही येणाऱ्या निवडणुकीत हर्षवर्धन पाटील साहेब यांना निवडून देऊन त्यांना मानाचा फेटा लावणार आपल्या सहकार्याने सांगितलं की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही अन्याय झाला आणि आम्हाला तालुक्याची जनता ही बघते की तालुक्यात विकास कोणत्या प्रकारे चालू आहे काय चालू येते आणि आज या सोशल मीडियाच्या युगात प्रत्येकाला पहिलं काळ वेगळा होता आता प्रत्येक गोष्ट गरीब असलेल्या आजी आजोपासून ते लहान मुलापर्यंत कळते की काय चाललंय काय नाही कुणाला सांगायची वेगळी गरज नाही की तालुक्याची अवस्था काय आहे आणि तालुक्यात कोणत्या प्रकारचा विकास चालू आहे ते आता सध्या जर विचार केलं तर आपण बघतोय की प्रत्येक बऱ्यापैकी कॉन्ट्रॅक्ट माग काही कमिशनचे वगैरे असे चर्चा चालू आहेत आणि आता लोकसभेला सुद्धा ज्यांच्याबरोबर होते आमदार त्यांच्या सुद्धा त्यांच्यावर तोच आरोप लावलेला आहे